नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे खूप स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण विषयाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तो विषय म्हणजे cybercrime. आता हल्ली हल्ली जर आपण बघितले आकडेवारींमध्ये तर सायबर क्राईमसारखे गुन्हे हे दिवसेंदिवस यामधील संख्या ही वाढत आहे. आणि याचे कारण म्हणजे देश पातळीवर असेल किंवा जग जागतिक पातळीवर जर आपण विचार केला तर स्मार्टफोन वापरण्याची संख्या ही रोजच्या रोज वाढत आहे. आणि स्पा स्मार्टफोनचा जर विचार केला तर संपूर्ण जग हे स्मार्टफोनभोवती आलेलं आहे. म्हणजे आपल्याला स्मार्टफोनवर सर्व सर्व अवेलेबल आहे. मग ती खरेदी असेल, पैशाची देवाणघेवाण असेल, काही इन्फॉर्मेशनची देवाणघेवाण असेल, अशा अनेक प्रकारच्या सुविधा ह्या आपल्याला स्मार्टफोनमध्ये मिळत आहे. आणि मग यामुळेच यामधील जे जे स्मार्टफोन जाणकार असेल किंवा जे सायबरमधील जे जाणकार असेल किंवा जे बँकिंगमधील जे जाणकार व्यक्ती असतात, यातल्या काही व्यक्ती या स्मार्टफोनचा गैरवापर किंवा या स्मार्टफोनद्वारे फसवणूक करणे, एखाद्याला ब्लॅकमेलिंग करणे, अशा प्रकारचे गुन्हे देखील घडल्याचे आपल्याला जाणून आले आहे. आता स्पा स्मार्टफोन जेव्हा एखादा नवीन युजर किंवा जो नवीन व्यक्ती वापरण्यास चालू करतो, मग तो त्याचा वापर जो आहे तो व्हॉट्सअपमध्ये, फेसबुकमध्ये अकाउंट ओपन करणे, इंस्टाग्राममध्ये, यूट्यूब असेल, यामध्ये तो त्याचा अकाउंट ओपन करून त्याचा वापर चालू करतो. आणि मग याद्वारे देखील त्याची फसवणूक होत असते. फोनपे असेल याद्वारे काही फसवणूक होत असेल किंवा आपण बँकिंगच्या बँकिंग व्यवहार करत असेल तर काही डेटा लीक होतो किंवा एखादा तुम्हाला फोन येतो आणि फोनवरून तुम्ही अमुक बँकेतून तुम्हाला माहिती द्यावी किंवा तुमचं खातं बंद होणार आहे, अशा प्रकारचे फोन येऊन ज्या व्यक्तीला ह्या कायद्याविषयी माहीत नसते किंवा या तंत्रज्ञानाविषयी माहीत नसते, अशा व्यक्तीकडून व्यक्तीची फसवणूक होत राहते आणि असे देखील गुन्हे समोर आलेले आहेत. आता आपण या विषयाकडे वळताना आता बऱ्याच वेळा तुम्हाला फोन येतात की तुमचं कुरिअर आलेलं आहे, आणि आम्ही ते कुरिअरची चेक चेकिंग केली असता त्यामध्ये ड्रग्ज सापडला आहे किंवा तुमचा अमुक अमुक एका व्हिडिओमध्ये सहभाग आहे, पोर्नोग्राफिकल व्हिडिओमध्ये तो मॉर्फ केलेला असतो आणि मग तो म्हणजे तुमचे फोटो जे आहे तुम्ही जेव्हा फेसबुकवर अपलोड केले केले जातात किंवा तुम्ही व्हॉट्सअपवर अपलोड करतात ते फोटो तिथून घेऊन ते मॉप मॉर्फिंग करून त्याचा वापर हा पोर्नोग्राफी तयार करण्यासाठी करतात आणि मग तुम्हाला ते ब्लॅकमेलिंग करतात. आणि मग तुम्हाला फोन केला जातो, घाबरवलं जातं, तुमच्याविरुद्ध गुन्हा दाखल होईल, तुम्ही अशा प्रकारचं एक ॲप्स डाउनलोड करा, त्याला आपण स्नाईप ॲप जे आहे हे तुम्ही अपलोड तुमच्या मोबाईल फोनवर तुम्ही डाउनलोड करा, मग ते इन्स्टॉल करा, मग तुम्हाला असं असं कोड येईल, अशा वगैरे फोनद्वारे तुम्हाला ते फ घाबरून तुमच्याकडून तुमचा जो मोबाईलचा जो डेटा आहे तो हॅक करण्याचा प्रयत्न केला जातो. किंवा मी अमुक अमुक पोलीस अधिकारी आहे किंवा मी अमुक अमुक इन्कम टॅक्स अधिकारी आहे, I D E D अधिकारी आहे आणि तुमच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे, तुम्हाला अटक केली जाणार आहे, तुम्ही ऑनलाईन अशी फसवणूक केली आहे, अशा प्रकारची देखील भीती दाखवून तुमच्याकडून पैसे उक उकळले जातात. असे देखील गुन्हे हल्लीच्या काही काळात दाखल झाले आहे. किंवा मी अशा अमुक अमुक बँकेतून बोलत आहे, मी अमुक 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 बँकेचा एक अधिकारी आहे, मॅनेजर आहे, कॅशियर आहे, तुमचं खातं सील करण्यात येत आहे, तुम्ही जर ही जी माहिती दिली नाही तर तुमचं पैसे देखील सील होणार आहे, अशा प्रकारची भीती दाखवून तुमच्याकडून ती माहिती मागून घेतात आणि ते तुमच्या खात्यातील जी रक्कम आहे ती परस्पर त्यांच्या खात्यात ट्रान्सफर केली जाते. अशा प्रकारचे देखील गुन्हे घडले आहेत. किंवा ऑनलाईन तुम्हाला काही जाहिराती येतात किंवा फेसबुक, व्हॉट्सअप किंवा यूट्यूबद्वारे तुम्हाला अशा काही जाहिराती येतात की तुम्हाला वर्क फ्रॉम होमचे आम्ही ऑफर देतो, तुम्ही घर बसल्या इतके कमवू शकतात आणि तुम्ही आम्हाला फक्त अशी माहिती द्या, तशी माहिती द्या आणि अशा अशा विविध कारण देऊन तुमच्याकडून तुमच्या खात्यावरील पैसे ते काढून घेतात किंवा तुमची फसवणूक केली जाते. अशा प्रकारे देखील हल्लीच्या काही काळात गुन्हे घडल्याचे दिसून आले आहे. त्या प्र त्यानंतर तुमचे असे वेगवेगळ्या साईटवर आम्हाला ह्या वस्तू विकायच्या आहे, मी एक सैन्यातली अधिकारी आहे आणि माझी ट्रान्सफर झाली आहे, हे ज्या वस्तू आहे ह्या मला तुम्हाला विकायच्या आहे, या असे देखील एक भावनिक आव्हान करून तुम्हाला ते फसवण्याचा प्रयत्न केलेला दिसून येतो. आणि मग अशा ज्या प्रकारच्या ज्या घटना आहे, ज्या नवीन फोन वाप स्मार्टफोन वापरणाऱ्या व्यक्तींना या याबद्दल काही माहिती नसते आणि मग ते अशा व्यक्ती घाबरून जातात आणि मग त्यामुळे त्यांना पैशाची किंवा मानसिक मनस्तापाला सामोरे जावं लागतं. आणि मग अशा वेळेस तुम्हाला काय केलं पाहिजे हे देखील आपण पुढे जाणूनच घेऊया. आता बऱ्याच वेळा असे पण एक प्रकार आपण बघितला आहे की की आम्ही अशा अशा बँकेतून बोलत आहे, तुमचा तुमचं ए टी एम कार्ड बंद झालं आहे, तुमचा पिन कोड सांगा, तुमचा ए टी एम कार्डचा जो मागचा नंबर आहे तो सांगा, किंवा तुमचा आधार कार्ड नंबर सांगा, तुमचा पॅन कार्ड नंबर सांगा. आणि मग असे माहिती मागून ते देखील फसवणूक या ठिकाणी केली जाते. त्यानंतर आम्ही जी माहिती आहे ती कोणाला सांगणार नाही, गो राष्ट्रीय गोपनीय कायदा आहे त्यामुळे आम्ही कोणाला सांगणार नाही, अशा प्रकारे ते सांगून मग ते आपल्याकडून माहिती मागून घेतात आणि आपली फसवणूक करते केली जाते. त्यामुळे किंवा आपल्या खात्यावर जे पैसे असतात ते देखील हे ट्रान्सफर केल्यामुळे आपल्याला नुकसानीस कारणीभूत ठरावं लागतं. आता बऱ्याच वेळा असंही लक्षात आलेले आहे की अशा प्रकारचे जे गुन्ह्यामध्ये पाच हजार, दहा हजार, वीस हजार किंवा तीस हजार, चाळीस हजार अशा छोट्या अमाऊंटची रक्कम असते आणि मग आपण इतक्या छोट्या अमाऊंटवर कोर्टातही गेलो तरी आपल्याला काही दाद मिळू शकत नाही, अशा प्रकारे जे एक समज निर्माण होतो आणि मग अशा प्रकारे आपण कोणाकडेही याबाबत तक्रार करत नाही, असं देखील आढळून आलं आहे. आता आपण या संदर्भात असंही देखील लक्षात आलं आहे, म्हणजे पोलीस तपासामध्ये असंही लक्षात आलं आहे की आपण ज्या खात्या आपल्या आपल्याला ज्या व्यक्तीने फोन केलेला आहे आणि आपली रक्कम माहिती मागून आपली रक्कम दुसऱ्या खात्यामध्ये ट्रान्सफर केली गेली आहे, ते खातं देखील ते व्यक्ती भाड्याने घेतात आणि भाड्याने घेऊन त्या व्यक्ती गरीब व्यक्ती असतो त्या व्यक्तीच्या खात्यात ते पैसे ट्रान्सफर करून घेतात आणि त्या व्यक्तीकडून ते जो फसवणूक करणारा व्यक्ती आहे तो काढून घेतो. म्हणून अशा काही घटना समोर आल्या आहे की जे गरीब लोक आहेत ते त्यांचं खातं जे आहे हे भाड्याने देतात आणि त्यांच्या खात्याचा वापर हे आरोपी किंवा हे गुन्हेगार लोक करतात. बऱ्याच वेळा ज्यावेळेस पोलीस तपास होतो आणि पोलीस जेव्हा तपास करताना त्या खात्या खातेदाराकडे जातात तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की हा व्यक्तीचा या गुन्ह्याशी काही संबंध नाही, फक्त या व्यक्तीचा गुन्हा करण्यासाठी हे खातं वापरलं गेलं आहे.
आता बऱ्याच वेळा अशा प्रकारच्या फोन तुम्हाला येतात किंवा अशा प्रकारचे फोन आल्यास तुम्ही ह्या फोनला तुम्ही दुर्लक्ष करावे किंवा बँकेतून जरी फोन आला तरी तुम्ही ते बँकेत प्रत्यक्ष जाऊन तुम्ही त्याविषयी शहानिशा करणं आवश्यक आहे. फोनवर कुठलीही माहिती अपलोड करू फोनवर कुठली माहिती देऊ नये किंवा तुमचे फोट पास पासवर्ड असेल किंवा तुमचे आधार कार्ड हे हे देखील अपलोड कुठेही करू नये. आता अशा प्रकारे जर घटना अशा प्रकारे जर तुमच्यासोबत घटना घडली तर तुम्ही काय केलं पाहिजे हे देखील आपण आता जाणून घेऊया. आता आपण लक्षात घ्या की तुमच्याकडे तुमचं नावाचं कुरिअर आलं आहे आणि यामध्ये ड्रग्ज सापडलं आहे किंवा तुमच्या कुरिअरच्या बॉक्समध्ये पैसे सापडले आहे आणि हे पैसे मनी लॉन्ड्रिंगचे आहे किंवा तुमचे फोटो मॉर्फ केलेले आहे आणि हे मॉर्फ केलेले फोटो च्याद्वारे तुम्हाला फसवणूक केली जाते फोन केल्याद्वारे फोनवरून, किंवा तुमची जी म फोटो जे आहे तुमच्यासोबत व्हिडिओ कॉल केला जातो आणि व्हिडिओ कॉल तो रेकॉर्ड करून तो तुमच्या ओळखीच्या लोकांमध्ये पसरवला जाईल, तुमची बदनामी होईल अशी देखील धमकी दिली जाते. मग अशा वेळेस तुम्ही घाबरून न जाता पहिल्यांदा तर ह्या गोष्टींकडे तुम्ही तुमची कुठलीही माहिती न देता तुम्ही या गोष्टींकडे दुर्लक्ष केले पाहिजे. त्यानंतर असं देखील आहे की तुमच्या जो विरुद्ध जोपर्यंत कुठलाही गुन्हा दाखल होत नाही आणि जोपर्यंत ते तुम पोलीस तुमच्यापर्यंत येत नाही तोपर्यंत कुठली भीती बाळगू देऊ नये. जर तुमच्या विरुद्ध गुन्हा दाखल असेलच तर पोलीस तुमच्यापर्यंत स्वतः येणार, ते कुठल्याही प्रकारे आरोपीला पूर्वकल्पना देत नाही, ही देखील आपण माहिती घेतली पाहिजे. किंवा कुठलंही बँक खातं सील करण्याच्या अगोदर पोलीस डायरेक्ट सील करत नाही, ती पूर्ण माहिती जी आहे बँकेकडून शहानिशा केली जाते, त्यांच्याशी पत्रव्यवहार केला जातो आणि संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया पार केल्यानंतरच ते बँक खातं सील केले जात आहे. त्यामुळे असं कोणी तुम्हाला फोन केला की तुमचं खा मी पोलीस बोलतो आहे किंवा असा असा व्यक्ती बोलतो आहे, अधिकारी बोलतो आहे आणि तुमचं मी खातं बंद करणार आहे, तर या देखीलकडे तुम्ही या या ग गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष करू शकता. तरी अशा प्रकारे तुम्हाला जर कोणी ऑनलाईन त्रास देण्याचा प्रयत्न केला असेल वारंवार तर मग तुम्ही अशा संबंधित तुमच्या विभागाच्या सायबर क्राईम पोलीस स्टेशनकडे तुम्ही दाद मागू शकता. आता ह्या संदर्भात कायदे आणि शिक्षा काय आहे ही आपण जाणून घेऊया. आता आपण जर कायद्याचा जर हे केला तर यामध्ये माहिती तंत्रज्ञान हा एक कायदा आहे. यामध्ये कलम सहासष्ट ड व या अनुषंगाने गुन्हे दाखल केले जाऊ शकतात. आता यामध्ये जे फसवणूक केलेले जे आहे तुमच्याकडून तुम्हाला धाक दाखवून बदनामी करण्याच्या याने किंवा तुम्हाला अटक करण्याच्या याने तुम किंवा तुमचं खातं बंद होणार आहे किंवा तुमचं तुमचे पैसे परत जाणार आहे किंवा तुम्हाला बक्षीस लागलं आहे, अशा प्रकारचं काही आमिष दाखवून फसवणूक करून अशा काही भामट्यांनी जर फसवणूक केली, अपहार केला तर त्याच्याविरुद्ध कायदा कलम जे आहे माहिती तंत्रज्ञान अधिनियम कलम सहासष्ट ड यानुसार तो त्याविरुद्ध किंवा त्या संदर्भातील या कायद्यामधील इतर गुन्ह्याच्या द्वारे तुम्हाला त्याच्याविरुद्ध कारवाई होऊ शकते. आणि हा जो गुन्हा सिद्ध झाला मा मान्य न्यायालयामध्ये तर त्याला साधारण सात वर्ष व दंड असे दोन्ही प्रकारचे शिक्षा शिक्षेची तरतूद कायद्यामध्ये आहे. तर अशा प्रकारे आज आपण स्मार्टफोनचा वापरामुळे किंवा स्मार्टफोनच्या गैरवापरामुळे किंवा स्मार्टफोनच्या माध्यमातून कशा प्रकारे तुम्हाला तुमच्या तुमच्यासोबत फसवणूक होऊ शकते, तुम्हाला भीती दाखवू शकतात आणि तुमचे जे प खात्यात पैसे आहे ते ते पैसे हे त्या माध्यमातून दुसऱ्या खात्यात ट्रान्सफर करून तुमची आर्थिक लूट केली जाते. त्यामुळे तुम्ही याबाबत जागरूक राहणं गरजेचं आहे. आणि जर अशा काही घटना तुमच्यासोबत झाल्या असेल किंवा अशा काही तुमची फसवणूक झाली असेल तर तुम्ही तातडीने संबंधित cyber क्राईम पोलीस स्टेशनकडे जाऊ शकतात आणि काही तासात जर तुम्ही ॲक्शन घेतली तर ते पैसे होल्ड करू शकतात आणि ते पैसे आपल्याला कायदेशीर मार्गाने परत मागू देखील शकतात. तर त्यामुळे या संदर्भात आपण जागृत राहावे आणि आपल्यामध्ये जनजागृती यावी किंवा अशा प्रकारे गुन्हे घडत आहे ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी मी हा व्हिडिओ तयार केला आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.